सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, सरली काळ रात्र झाली पहाट नवी कोरी, पहाट नवी कोरी.
उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी,
घे ग तू भरारी, घे ग तू भरारी. गाय दावणीची तू होते एकेकाळी,
होती एकेकाळी,
भोगण आणि सोसण फक्त तुझ्या भाळी,
फक्त तुझ्या भाळी.
चार भिंतियात तुझी सदा रात्र काळी,
सदा रात्र काळी.
बंदिवान जन्माची तीनही त्रिकाळी,
तीनही त्रिकाळी.
साऊ माऊलीची लेक ते जगा उभारी, ते जगा उभारी.
उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी, घे ग तू भरारी.
मित्रांनो, मी बोरसे खुशी दिलीप, इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी, आज तुमच्या समोर महिला दिनानिमित्त एक पात्री नाट्यछटा सादर करीत आहे. तर माझ्या नाट्यछटेचे नाव आहे मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊ नका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊ नका मी जिजाऊ बोलते. जाधवांच्या घरी आमचा जन्म झाला तेव्हा सगळीकडे आनंदाने दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे बांधली गेली, हत्तीवर बसून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजा असे ठेवले. आमच्या मातोश्रींच्या इच्छेखातर आम्ही 6 भाषा शिकलो. आमचे वडील म्हणजेच लखुजीराव जाधव यांनी आमचा विवाह शहाजीराजे यांच्यासोबत करण्याचे ठरवले. विवाहानंतर आम्ही शिवबांना जन्म दिला. शिवबा हे आमचे सर्वात धाकटे रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबांना घडवले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय करू नका अशी शिकवण आम्ही शिवबांना दिली. आम्ही हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले होते. आम्ही शिवबांना युद्ध पारंगत केले, त्यांना माता भगिनींचा आदर करायला शिकवला. पण आजच्या या महाराष्ट्रात आल्यावर आम्हाला फार लाज वाटते. आजचे माणसं दिनदहाळ्या दिवसाढवळ्या लेकीबाईंच्या अब्रूची धिंडवडे घेतात. कोणतीही न्याय संस्था या नारींना न्याय मिळवून देऊ शकत नाही. किती मोठी ही शोकांतिका. गर्भ स्त्री आहे असं समजतात स्त्री भ्रूण हत्या करतात. हे सगळं थांबवलं गेलं पाहिजे. त्या काळी आमच्या मातीतील माणसांच्या मनात गुलामगिरीची धाडे पसरली होती. नव्हती गुलामगिरीची जाण, पण होती अन्यायकारकाविरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाल शिवाजींना
विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही त्यास मानव म्हणावे का? ओळखलं का मला? मी सावित्री ज्योतिबा फुले, खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षीच माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्यासोबत झाला आणि त्यावेळी स्त्रियांना उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. स्त्रीच्या जातीनं कसं आपण बरं आणि आपलं घर बरं असं होतं. स्त्री फक्त चूल आणि मूल यांकरिता समजल्या जायच्या. स्त्री पुरुषांमध्ये खूप भेदभाव होता आणि यांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण.
आज मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. ज्या स्त्री जातीला शिक्षणात स्थान हवे, ती शिक्षणाने बहरून जावी, स्वतःच्या पायावर उभी राहावी, म्हणून मी त्या काळच्या बुरसटलेल्या समाजाविरुद्ध पुकारले. उद्देश एकच की तुम्हाला मिळावे ज्ञान, सर्व महिला वर्गांचा व्हावा मान सन्मान. उद्देश एकच की तुम्हाला मिळावे ज्ञान, सर्व महिला वर्गांचा व्हावा मान सन्मान. कारण एक स्त्रीच चांगल्या प्रकारे स्त्रीचे दुःख समजू शकते. झेलल्या दगड विटा कारण मिळावे तुम्हाला ज्ञान, पण हटली नाही ध्येयापासून जरी फेकली अंगावर घाण. पण हटली नाही ध्येयापासून जरी फेकली अंगावर घाण. कारण स्त्रीच आहे अख्ख्या विश्वाची शान, म्हणून राखावा तिचा सर्वांनी मान सन्मान. एक स्त्री शिकली, पुढे गेली तर संपूर्ण घरदार पुढे जाते. म्हणून ते शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेले होते आणि तिथे त्यांना एका फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम येऊन म्हणाल्या, मिस्टर फुले, जर तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated woman first, because whole house will educated. पण तुम्ही लोक तर स्त्रियांना शिकूच देत नाही, त्यांना तर घराच्या बाहेरही पडू देत नाही, मग कसा होईल शिक्षणाचा प्रसार? So bad, so bad Mister Phule. मग काय झालं ते, आणि आल्या माझ्याकडे आणि मला म्हणाल्या, ए सावित्री, आजपासून मी तुझा शिक्षक. आणि मग काय, सुरू झाला माझा अभ्यास. बे एक बे, बे दुने चार, काना मात्रा वेलांटी आकार उकार. मग मी हळूहळू लिहायला वाचायला शिकले आणि बघता बघता तर कविताही रचू लागले. आणि मग अशातच 1 जानेवारी 1848 मध्ये जिल्ह्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू झाली आणि मी त्या शाळेत पहिली महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका झाली. शेळीसारखे जगलात तर काम तमाम होईल आणि वाघासारखे जगलात तर नाम होईल. मुली शिक्षण घेऊ लागल्या, हळूहळू शिकू लागल्या, तर धर्म बुडाला, धर्म बुडाला असे कोल्हेकुई सुरू झाली. जर एखादी मुलगी महिला जर शिक्षण घेत असते तर कुणाचा धर्म.
कार्याचा ठसा उमटवणाऱ्या व्यक्तींमध्ये ज्यांचं नाव प्रेमाने आणि आदराने घेतले जाते त्या सिंधुताई सपकाळनी. होय, सिंधुताई सपकाळनी. मी प्रेमाने पोरख्या झालेल्या असंख्य निराधारांना मायेच्या प्रेमानं आणि स्पर्शानं अपलावलं आहे. मी मूळची वर्धा जिल्ह्यातील पिंपरी मेघे या गावाची. माझा जन्म अभिमन्य साठे या गुराख्याच्या घरी 14 नोव्हेंबर 1948 रोजी झाला. एक अवांछित मूल असल्याने माझे नाव चिंदी ठेवण्यात आले. चिंदी म्हणजे फाटलेल्या कापडाचा तुकडा.
पण ही चिंधी अनेक फाटक्या डुकरांना जोडेल असा विचार त्यावेळी कोणीही केला नव्हता. अत्यंत गरिबी आणि कौटुंबिक जबाबदारी यामुळे मला लवकरच शिक्षण सोडावे लागले. माझ्या शिक्षणाला माझ्या आईचा विरोध होता, म्हणून माझी आई मला गुरे राखायला पाठवायची. माझ्या घरात शिक्षणाचा कुणालाही गंध नव्हता, पण माझ्या आवडीने मी जेमतेम मराठी हा विषय शिकले. वयाच्या 20व्या वर्षी माझं लग्न श्रीहरी सपकाळ या नावाच्या माणसाशी झालं. त्या माणसाने माझ्या चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे त्याने मला घरातून बाहेर काढलं. तेव्हा मी गर्भवती होते. पोट भरण्यासाठी मला भीक मागावी लागली. मी स्टेशनवरच भीक मागायची आणि तिथे झोपायची. पण अशाही परिस्थितीत मी बेसहारा आणि अनाथ मुलांना सांभाळू लागले. आज महाराष्ट्रात माझी 4 अनाथ आश्रम आहेत. चिखलदऱ्यात माझी वसतिगृहे आहेत. मी अनेक मुलांना घडवले, त्यांना शिकवले, त्यांना जगण्याची प्रेरणा दिली आणि सर्वात महत्वाचे त्यांना समाजात मानाचं स्थान मिळवून दिलं. पण नियतीपुढे मलाही झुकावं लागलं. दिनांक 4 जानेवारी 2020 रोजी मी या जगातून निघून गेले. 2 दिवसाच्या लेकरापासून 72 वर्षांच्या वृद्धापर्यंत सगळीच माझी मुलं. मी अनेक मुलांना घडवले. शेवटी जाताना एवढेच सांगेन, संकटे किती आली तर त्यावर पाय देऊन उभे राहा. संकटे किती आली तर त्यावर पाय देऊन उभे राहा. त्यामुळे संकटांची उंची कमी होईल आणि तुमच्या मनातली भीती दूर होईल. त्यामुळे संकटांची उंची कमी होईल आणि तुमच्या मनातली भीती दूर होईल. धन्यवाद.
कडकडा कडाडे भिजली शत्रूची लष्करे थिजली, कडकडा कडाडे भिजली शत्रूची लष्करे थिजली, मग किती रूपे उरली ती पराक्रमाची ज्योती मावली, इथे झाशीवाली, इथे झाशीवाली. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज महिला दिन. आजच्या या दिनानिमित्ताने मी सूर्यवंशी अक्षदा अरुण तुमच्या समोर एक स्वगत सादर करीत आहे. तर माझ्या स्वगताचे नाव आहे मी झाशीची राणी बोलते. होय होय, मी झाशीची राणी लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई गंगाधरराव नेवाळकर. मी मूळची महाराष्ट्रातील पुण्याच्या आश्रयाला असणाऱ्या मोरोपंत तांबे यांची मी मुलगी. आम्ही मूळचे जळगाव जिल्ह्यातील पारोळ्याचे. मी लहान असतानाच माझी आई वारल्याने मी माझ्या वडिलांसोबतच दुसऱ्या बाजीरावांकडे राहत होते.
मी अवघ्या 5 वर्षांची असताना माझ्या वडिलांनी नाशिक क्षेत्र हडपले. मी त्यांच्या छत्रछायेतच वाढत होते. मोठे व पाणीदार डोळे असणारी मी सर्वांनाच मोहून टाकले. सर्वांची लाडकी झाले. मला सगळे प्रेमाने मनू म्हणायचे. बाजीरावांनी तर मला मुलीसारखंच वाढवलं. वाचनाबरोबरच मर्दानी शिक्षणही दिलं. एवढेच नव्हे तर तलवारबाजी, बंदूक चालवणे यांचेही शिक्षण दिले. माझे लहानपणीचे खेळ पाहून अनेकांनी माझे खूप कौतुक केले. ते म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. त्यानंतर माझा विवाह झाशी संस्थानाचे राजे गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला. विवाहानंतर त्यांनी माझे नाव लक्ष्मीबाई असे ठेवले. त्यानंतर 22व्या वर्षी झाशीचा एकुलता एक वारस जन्माला आला. सगळ्यांना खूप आनंद झाला, परंतु 2 महिन्यानंतरच तो मरण पावला. परंतु आम्ही मात्र हिंमत सोडली नाही. आम्ही मात्र हिंमत सोडली नाही. आम्ही दामोदर नावाच्या एका मुलाला दत्तक घेतलं. त्यानंतर अचानक गंगाधर रावांचे निधन झाले. पुढे ब्रिटिश राजवटीने आमचे राज्य हडप करण्याच्या हेतूने दामोदर रावांविरुद्ध खटला दाखल केला. आमच्या राज्याचे रक्षण करण्यासाठी मी ब्रिटिशांविरुद्ध युद्ध पुकारले आणि अशाच एका युद्धात मला वीरमरण आले. मी एक स्त्री आहे हे विसरून पुरुषाचा वेश परिधान करून लढाया करू लागली. मी केलेल्या कार्यामुळेच तर आज प्रत्येकाच्या ओठी आवाज घुमतो. झाशीची राणी लक्ष्मीबाई एकच होती नार, झाशीची राणी लक्ष्मीबाई एकच होती नार, ढाल हातीशी पुत्र पाठीशी, कमरेवर तलवार, कमरेवर तलवार. चमक उठी सन 57 में वह तलवार पुरानी थी, चमक उठी सन 57 में वह तलवार पुरानी थी. बुंदेले हर बोलों के मुंह से सुनी एक कहानी थी, सुने एक कहानी थी. वह तो झांसी वाली रानी थी, वह तो झांसी वाली रानी थी. धन्यवाद.
व्हेरी गुड अक्षदा, अतिशय सुंदर शब्दामध्ये.
नमस्ते दोस्तों, पहचाना मुझे? मैं मदर तेरेसा. मेरा जन्म 26 अगस्त 1910 में मैसेडोनिया में हुआ. मैं बचपन से ही धार्मिक जीवन जीना चाहती थी. मुझे अपना पूरा जीवन गरीब और बीमार लोगों की एक असली माँ के रूप में देखभाल करके बिताना है. मेरे जीवन का प्रत्येक कार्य ईश्वर की परिक्रमा करता है. मेरे पास बहुत पैसा या संपत्ति नहीं है, लेकिन मेरे पास एकाग्रता, विश्वास और ऊर्जा है. 18 वर्ष की उम्र में मैं कोलकाता आई. समाज सेवा की प्रेरणा मुझे मेरे माता पिता से मिली. वहाँ आके मैंने गरीब और अनाथ बच्चों के लिए आश्रम खोला. इस कार्य की वजह से सारी दुनिया मुझे मदर तेरेसा के नाम से जानने लगी. इस कार्य की वजह से भारत सरकार की तरफ से मुझे पद्मश्री यह पदवी मिली और 2016 में मुझे संत पदवी मिली. यह मेरा परिचय है. धन्यवाद.
धन्यवाद.
ओठावरच असतो. त्यांनी शिवबा घडविला आणि महाराष्ट्र त्याच्यामुळे अतिशय सुंदर असा घडला आहे. त्याच्यानंतर प्रत्येक क्षेत्रातली एक स्त्री जरी आपण विचारात घेतली, अंतराळवीर घेतल्या, कल्पना चावला असेल किंवा आपल्या पंतप्रधान, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी असतील, अजून अनेक आपल्याला अशी नावं देता येतील. गान कोकिळा आहेत लता मंगेशकर. एवढंच नाही की आपल्या समोर बसलेल्या ह्या महिला सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने काम करत आहेत घर संसार सांभाळून. तर अशा महिलांचा सन्मान करण्याचा आजचा दिवस आणि आजच्या दिवसाच्या सगळ्यांना.